नमस्कार मित्रांनो, छापा काटाच्या या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या बुलेटिनच्या माध्यमातून आपण दिवसभरात घडलेल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात हेडलाईन्सने. पाक सैन्य सीमारेषेकडे चाल करून येत आहे, भारतीय सैन्याची पत्रकार परिषदेत माहिती. पाकिस्तानाकडून पसरवलेल्या खोट्या बातम्यांची भारतीय सैन्याकडून पोलखोल. Operation Sindoor वेळी भारतानं पाकिस्तानातील 5 प्रमुख दहशतवादी मारले. भारताकडून पाकिस्तानच्या 6 एअरबेसवर हल्ला. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी सैन्यदल प्रमुखांची बैठक, युद्ध परिस्थितीवर चर्चा झाल्याची माहिती. 27 मे रोजी मान्सून केरळात दाखल होणार, हवामान खात्याची माहिती. आता पाहूयात बातम्या सविस्तर. पाकिस्तानचं सैन्य भारताच्या सीमारेषेकडे चाल करून येत असल्याची माहिती भारतीय लष्कराने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली. सोबतच भारताला सुद्धा नकोय, मात्र समोरून हल्ला झाल्यास त्याचं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल असा इशाराही यावेळी भारतीय लष्कराकडून देण्यात आला. पाकिस्तानकडून पसरवल्या जात असलेल्या खोट्या बातम्यांची भारतीय लष्कराने पत्रकार परिषदेतून पोलखोल केली. भारताचे लष्करी तळ आणि हवाई अड्डे उद्ध्वस्त केल्याची बातमी पाकिस्तानकडून पसरवली जात होती. या बाबतीतील पुरावे सादर करत भारतीय लष्कराने पाकिस्तानची पोलखोल केली. भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर केलेल्या Operation Sindoorमध्ये पाकिस्तानात लपलेल्या 5 प्रमुख दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती आता समोर आली. यामध्ये लष्कर ए तोयब आणि जैश ए मोहम्मदच्या मुदस्सर खडियन खास, हाफिज मोहम्मद जमील, मोहम्मद युसुफ अझहर, खलीद आणि मोहम्मद हसन खान यांचा खात्मा करण्यात आला आहे. भारत आणि पाकिस्तानी सैन्यामध्ये सध्या जोरदार वार प्रतिवार सुरू आहेत. काल रात्री पाकिस्तानने पुन्हा एकदा भारतावर ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा हल्ला हाणून पाडण्यात भारतीय सैन्याला यश आलं. मात्र या हल्ल्याचं उत्तर म्हणून भारताकडून पाकिस्तानातील रावळपिंडीमधील नूर खान हवाई तळासह एकूण 6 हवाई तळांवर भारताकडून हल्ला करण्यात आला. भारत आणि पाकिस्तान यांच्या सुरू असलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारताच्या तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत बैठक पार पडली. पंतप्रधान निवासस्थानी झालेल्या या बैठकीस संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि CDS Anil चौहानही उपस्थित आहेत. यंदाच्या वर्षी भारतात मान्सून लवकर दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार 27 मे रोजी मान्सून केरळात दाखल होईल. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशा सब्जेक्टसह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.